दिली आहे, पाहूया.
मैं भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता हूं और इस पार्टी में मैं भारत रत्न atal bihari vajpayee जी को देखकर उनके विचारों से, उनको शब्दों से, उनकी शैली से आकर्षित होकर काम करना शुरू किया है. और इसलिए किसी का विरोध करना है तो हमारी भाषा में बहुत अच्छे शब्द हैं, बहुत अच्छे शैली है और इसके लिए कटुता से नहीं तो अच्छे शब्दों का प्रयोग करके भी अपनी बात को रखा जा सकता है. इसलिए मैं ऐसी किसी बात का समर्थन नहीं करता.
तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांची उद्धव ठाकरेंसोबत बैठक vidhan bhavan मध्ये झाली. अधिवेशनाची रणनीती आणि त्यासोबतच विरोधी पक्षनेत्यासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. विरोधी पक्षनेत्यासंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी अजूनही निर्णय घेतलेला नाही, त्यामुळे पुन्हा एक स्मरणपत्र दिलं जाणार असल्याची माहिती आहे. शिवाय हा मुद्दा सभागृहामध्ये आक्रमकपणे ठाकरेंची शिवसेना मांडणार असल्याची देखील माहिती आहे. विरोधी पक्षनेतेपदाबद्दल या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती आहे. ठाकरे गट विधानसभा अध्यक्षांना पुन्हा एकदा याबाबत स्मरणपत्र देणार आहे. पुढची बातमी, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांनी अखेर दिलगिरी व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल त्यांनी काल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. दिलगिरी व्यक्त करताना देखील त्यांनी विरोधकांवरच खापर फोडलंय. विरोधक माझ्या अर्थाचा अनर्थ करतायत असं त्यांनी म्हटलंय. शिवभक्तांच्या भावना दुखावल्या, त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो असं sanjay gaikwad म्हणतायत. आणि या सगळ्या मुद्द्यावरून आधी ते बरळले आणि आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. ते आधी काय म्हणाले होते आणि आता त्यांनी कशा प्रकारे दिलगिरी व्यक्त केली आहे पाहूया.
तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? chhatrapati shivaji maharaj बहुभाषिक होते. Tararani, Yesubai, jijau ma saheb या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. माझ्या प्रश्नाचं उत्तर जे होतं ते प्रश्नार्थक आणि उद्गारवाचक होतं, ज्याचा विपर्यास केला गेला, अनावधानाने त्याचा अर्थाचा अनर्थ केला गेला आणि म्हणून विरोधकांनी त्याचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. chhatrapati sambhaji maharaj आणि शिवाजी